आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन आर्केडमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. मराठी चित्रपटाला स्क्रीन द्या, मराठीचे शो थांबवले तर मनसे स्टाईल आंदोलन करू, असा इशारा मनसैनिकांनी अंबरनाथच्या मिराज सिनेमागृहाला दिलाय. सिनेमागृहाच्या व्यवस्थापनाने अचानकपणे छबी या मराठी सिनेमाचे शो कमी केल्यानं मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. याबाबत मनसेच्या वतीने सिनेमागृहाच्या व्यवस्थापनाला निवेदनही देण्यात आलंय. मल्टिप्लेक्स सिनेमागृहांमध्ये मराठीची गळचेपी होते ही नेहमीची ओरड आहे. अशातच छबी या मराठी सिनेमाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असतानाही अंबरनाथच्या मिराज सिनेमागृहाने त्यांचे शो कमी करण्याचा निर्णय घेतलाय. मल्टिप्लेक्स सिनेमागृहाच्या व्यवस्थापनाकडून मराठी सिनेमाची छबी खराब करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं लक्षात येताच मनसेचे अंबरनाथ शहराध्यक्ष शैलेश शिर्के यांच्या शिष्टमंडळाने लागलीच निवेदन देऊन मिराजच्या व्यवस्थापनाला कडक इशारा दिलाय. यापुढे मराठी सिनेमाचे शो कमी केले तर सिनेमागृहाची छबी बिघडेल, असा इशाराच मनसेने दिलाय.
छबी हा चित्रपट गेल्या आठवड्यात रिलीज झाला होता आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळत होता. पण त्यांच्या कलाकारांनी आमचं आमच्या नवरात्री येऊन भेट घेतली का पिक्चरला चांगला स्कोप मिळतो आहे, पण आमचे स्क्रीन त्यांनी कमी केलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा. त्या हिशोबाने आज आम्ही च- मिराज चित्रपटाला निवेदन दिलं व त्यांना सांगितलं का चित्रपट हा हाऊसफुल चालू आहे, तरी तुम्ही त्यांना स्क्रीन अवेलेबल करून द्या आणि जर नाही दिल्या तर आम्ही मनसे स्टाईलनी पुढचं आंदोलन करू. सिनेमागृहाने असं आश्वासन दिलं का मुलुंडला त्यांचं कुठं ऑफिस आहे, आज त्यांना जे निवेदन दिले ते बोलले करून आम्ही तुम्हाला स्क्रीन अवेलेबल करून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं. तेच आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं का मराठीला पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे, त्या हिशोबाने आमच्या हिशोबाने आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.